तर का नाही आता पोचले रायगावच्या मध्ये. एक नदी आहे, त्या नदीला मी तुम्हाला, नदीच आहे ना ती? वडा म्हणायचं का नदी म्हणायची याला? हे बघू शकता पाण्याचं तलाव आहे. चला, तलाव म्हणा, नदी म्हणा, काय म्हणा, पण जवळचे असतील ना त्यांना नक्कीच माहीत पडेल. हे बघा, हे बघा हे. वाव, बघू शकता. आणि ही बघा, तर बदक बघा, बदक काय म्हणायचं, माणसं म्हणायची एवढी उंच उंच. हा हा माणसं पकडतेत वाटतं माणसं. तर नदी आहे. असं किती झिक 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 झिक. एक वयास वयास नाही असं तरी. तर चला, ही रायगावचं तलाव आहे. कारखान्यात काम होते. सगळी साफसफाई जे आहे ना, साफ साफ नसते समृद्धीला. तर आता एक 7 वर्ष झाली बंद पडलेली होती. मग रात्रीची यायची ना चितळीला तेव्हा 2016-17 पर्यंत, पण 17 सगळं ना काय स्वस्त रानं वगैरे, झाडं वगैरे चेंजमेंट झालेली आहे. सगळ्यात झालं तसं झाड येत होतं कारखान्यात पक्षी येत होतं का चमूचा तोडायची त्यावेळी माझं नाही कारखाना, ठीक आहे, आता माझं पण कारखाना आहे. याच पाणी भरायचं प्यायला वगैरे, घरात पाणी प्यायला न्यायचो. असं लई आठवणी आहे राहिलेलो. सगळी जागा बघा, तिथनं जळणं विचारायची. मला सगळ्या जुन्या आठवणी काढत होते. हे सगळं जळणं वेचायचं बघा, म्हणजे संध्याकाळचं जेवण बनवायचं, सकाळचं जेवण बनवायला. तर ही मसरं बांधलेत का नाही, इथनं जळणं न्यायचं. इथं मावशी पाणी मला आम्हाला आवाज देऊन का नाही, तेव्हा हे घर आहे ना, हे आवाज देऊन पाण्याला बोलवायचे आम्हाला. आणि इथं एक गाडा होता, हे काही दुकानं नव्हते. हे आहे रायगाव फाटा ना पंडित. आणि हे बघा, कुशसावळीला जाणारा हा रोड आहे, हा रायगाव फाट्याचा आहे. तर ही सर्व दुकानं नव्हती. तर इथं एक छोटंसं हॉटेल होतं, ते पण झोपडीचं. तर राहिलं होतं कुठं झोपड्या घालून ती सांगते. हे काही नव्हतं, ठीक आहे, हे काही नव्हतं. तर ही बघा, ही झोपडी घालून इथं राहिलेलो आम्ही. हे बघा, ही जागा आहे, इथं राहिलेलो झोपडी घालून इथं. तर ह्या इथं झोपडी घालून राहायचो. आणि हे बघा, इथं पाणी भरायचो आम्ही, हौद, इथं हौद आहे, इथं पाणी भरायचो. हे बघा, इथं एक आजोबा राहायचे, तिथं एक आजोबा राहायचे. इथं बघा, ते हौद काढलाय, पण एक आजोबा राहायचे, तिथं पाणी भरायचो आम्ही, इथं राहायचो. सगळे आठवण आणि कारखाने हो का, कारखाना इथं जवळच आहे. तर ऊस तोडायला जायचो इकडं, इथं. छोटी होती पिलू एवढी राजश्री इथं, हा, इथं बसून राजश्रीला तुम्हाला कारखाना दाखवते मॅक्स. तर चला, हे बघा, हे झाडे नव्हते, हे जे मोठे मोठे झाडे आहेत हे असेही नव्हते, छोटे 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 होते. तर ह्या कारखान्यात आम्ही जायचो, साखर खाऊन यायचो, ऊसतोडीची आपली कामं. आणि कारखान्यातही आलो ना, तर ही काय झालं, हेल्मेट का? हां, तर चला, हे झाडं लई मोठे झालेले आहे, ठीक आहे. तर जावई बापूंचा <coughs> हेल्मेट. तर ही झाडं नव्हती. <coughs> हां, तर ही झाडं नव्हती, ही झाडं इतकी मोठी झाली. तर हे बघू शकता तुम्ही, हे कारखाना बघा. ह्या कारखान्याचे हे आंब्याचे झाडं वगैरे काही नव्हते तुम्हाला, कारण खूप आठवणी जोडलेत. लगातार ह्या कारखान्याचे ऊसतोडीचे कामं केलेले आहेत. बाबाने ह्या ऊसतोडीचा करार पण केला होता, ह्या कारखान्याचा मुकादम धंदा केलेला आहे बाबाने. तर ही घरं नव्हती, तर हा कारखाना आहे. तर हे बघू शकता, ह्या कारखान्यात खूप वेळा ऊस खाऊन जाऊन आले. डोंगराई कारखाना आहे, ह्याला कुठला कारखाना म्हणते, ह्याच्यात पण जाऊन आले बरं का मी. ह्याच्या पलीकडं का नाही मळीचं ती टंक्या वगैरे आहे, तर ह्याला म्हणतात डोंगराई कारखाना. हे बघा, इथून गेट आहे. तर आपल्या टोळ्या राहायचे, एक एक दोन दोन दिवस गाडी लावून इथंच राहायला राहायचो. म्हणजे हे झाडं वगैरे नव्हते, मोकळा होता आणि हा कारखाना होता. आणि इथून बघा, इथून रस्ता आहे, इथं वॉचमॅन उभे राहते. मला काही शरम नाही, कारण जे केलंय तिथून इथं पोचायला खूप वेळ लागलेला आहे. सगळं माझ्या नवऱ्याच्या भाग्यानं आहे. तर हे बघू शकता, हे डोंगराई कारखाना आहे. हाय का नाही नक्की सांगा. हे रायगाव कारखाना पण म्हणतात आणि डोंगराई कारखाना पण म्हणतात. तर हे कारखाना चेंज झालेला आहे.
खूप चेंजमेंट झालेलं आहे, पण नाही या वर्षी चालू होता नाही होता एवढं माहित नाही, पण हे बघा हा डोंगर आहे का? आणि इथून ही रोड. आता हे सगळं काही नव्हतं बरं का, हे भिंती वगैरे काही नव्हत्या. तुम्हाला आवाज येत नसल माझा क्लिअर हवे. हे बघा, हे रोड पण नव्हता, एवढा कच्चा होता. आणि इथं एक मसन वाटा आहे इथंच. कुत्री बित्री मेली असतील. आणि हा रायगाव का म्हणजे हे आहे, गाव आहे रायगाव. ह्या गावात गिरणीला यायची मी. माझ्या जुन्या आठवणी सांगते बरं का, खऱ्या आहेत त्याच आठवणी सांगते. ह्या गावात बघा, ह्या मंदिरात इथं चक्की होती, लॉटरी लावायची 1 रुपयाची मी त्यावेळी. तर का नाही हे मंदिर बघा, डोळ्यात माझ्या गावात आलं की घाण उडते ना, गॉगल पण घेतला बरं का. हे बघू शकता, हे रायगाव, रायगाव आहे. रायगावात माझ्या बहिणीनं कोण आहे काय आहे बघू शकता. इथं मी गिरणी चक्कीमध्ये याची सुरेशला घेऊन, संतोषला घेऊन का नाही दोघांना घेऊन यायची. आणि त्यावेळी ती छोटीशी होती, गावीपेक्षा लहान, तेव्हा ती घरी असायची. मी ती गहू शाळू घेऊन जायची. हे बघा, काय त्यामुळे इथनं दळून न्यायचो. ठीक आहे. मग इकडं आम्ही गाव आहे. तर चला, रायगाव गेला आता. आता कुठलं येणार पण आता आपलं काय मसूर, शामगाव, शामगाव येईल आता शामगाव आणि त्याच्यानंतर मसूर. ठीक आहे, शामगाव आहे. हे मंदिर आहे ना कधी, हे बघा मंदिर आहे, प्राचीन शिव मंदिर आहे. तर हा मंदिर, तर मी शामगाव मध्ये पोहोचलेली आहे. शामगावचा हे आहे आणि घाट आहे. फोर व्हीलर असते की मला उलट येते, पण टू व्हीलर नाही, बाईक आहे. तर दोन असते. जेव्हा आम्ही सासरवाडीमधून यायचो ना कधी, तेव्हा आम्ही इथं घेऊन ओढायचो आणि राजश्रीला घरी घेऊन जायचो तिथं, आता म्हणजे सगळ्यांनाच घेऊन जायचो. हा दाखवते तुम्हाला, दाखवते बघा. आहे रोड, शामघाट, शामगावची घाट आहे. हे बघू शकता. वाव, टर्न घेत आहेत जावाई बापू. ठीक आहे, त्यांना डिस्टर्ब मी बिलकुल करत नसते. तर गाड्या हे बघा, ट्रक चालले, त्या गाड्या आहेत अशा. केअरिंग करावी लागते, पण मी माग आहे तो कुणाला डिस्टर्ब करत नाही. तर ह्या बघा.
आहे माझं मतलब आहे, ही व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश आहे. तर कोण्या कोण्यातनं मला राजश्रीबद्दल तुम्ही सर्व ओळखता. तर माझ्या बहिणी भावांना सगळ्यांना सांगण्याचा उद्देश हेच आहे की जयश्री इथं म्हणजे मी खूप गुटलेली आहे, गुटून गुटून गेलेली आहे की मी तिकडंच राहते, मी आता तिकडंच राहणार, इकडे येणार नाही म्हणून मी खूप स्वतःला आहे, ज्या जवळ आसपास आहे, ज्यांना भेटायचं आहे त्यांनी भेटावं म्हणून माझी एवढीच इच्छा आहे. कारण सर्वांना मी तिकडं असायची तर सर्व म्हणायचे जयू तुला भेटायचं आहे, जयू तुला भेटायचं आहे. तर तुमची जयू आलेली आहे. इथं बघू शकता डोंगर, आपलं शामगावची घाट आहे. तर असं वाटेल आम्ही बघितलं नाही का, तू बघ म्हणचाला, कुणाचं म्हणणं असेल कमेंटमध्ये पण असेल, पण हा मीच बघते, मी बघून मी इथपर्यंत पोचले म्हणून तुम्हाला विश्वास देते मी की हा मी बघते, मी पोचले रिअलमध्ये. ह्या वर्षी माझा पत्ता म्हणजे पोचले नसते. डोंगर बघा किती मोठा आहे, बघू शकता. मस्त वाटते का नाही? हिरवळ आहे, हिरवळ आहे. आपला हा रोड सोडायचा आहे आणि हा रोड मध्ये आपल्याला जायचा आहे. तर हा रोड गेला. काय झालं? काय? हा हा, थांबा, जावई बापू थांबायला लागलेत. गाडी आहे, मी उतरते. ओके. ओ नो, इथं चौकी होती ना पंडित? हा, मी चौकीचं पण दाखवते. ठीक आहे. हे बघा शामगावचं कसलं घाट आहे, आहे का ना? तर हे बघू शकता इकडं आहे. इथं चौकी होती ना पोलीस स्टेशनची छोटीशी. आता आ पोलीसच नव्हते नसते तर पण नावाला चौकी होती ही. इथं नाहीच. मी म्हणते कुठं आहे चौकी? हे बघा, हे बघा, इथं करवंद तोडलेली आहेत आम्ही चौकीच्या पुढं. आणि हे सगळं मसर कशाचा वास येतोय म्हणते, घोडा आहे तिकडं. आता मी तशीच आली ना तर का तशीच आणले सामान. हे बघू शकता जावई बापू का पंडित थांबा, मग तुमच्याच मागं लागणार मी इकडून. तर इथं इथं चौकी होती, चौकी पळाली बरं का.
हा कराडे.
कराडचे विचारायला लागले रोड. ही बघा, असंच असतं आपल्याकडची माणसं लय पुण्यवंत, विचारतात बिचारे हे असे. हे बघा, कराडला जाणार असतील. आता ही गाडी बंद खराब झाली आहे ना, त्याला मदत करायला लागलेत बघा एकमेकाच्या. म्हणजे इकडं असं असतं ना, दिल्लीच्या साईडला तसं नसतं. कोण स्वतः असले तरी कोण कोणाचं ओळख.
ओळखत नसते ती. ठीक आहे. तर मी शामगावच्या घाट, हे घाटच म्हणतात ना याला, शामगावच्या घाटच्या तिथं उभा राहिलेली आहे. तर ही बघू शकता, हा कराडचा रोड आहे. रिक्षा वगैरे तरी का नाही मसूरमध्ये पोहोचले. आतापर्यंत ठीक होतं. डोकं असं हवेत का नाही दुखायला स्टार्ट करत आहे. मसूरीमध्ये थोडं पाणी पिऊया आपण. एवढं मसूरमध्ये पोचलेली आहे मी. आपल्याकडे मोबाईल चोरला असं काही भीती नाही आहे ना पंडित? आपल्याकडं नाही. मसूर आहे का, मसूरच्या चौकमध्ये आहे. मसूर कशी आलेली आहे मसूर. तिथं भजी खातो बरं. मसूरच्या इथं आले, उतरते, थांबा, पाणी आणा. तर बघा इथं आता इथं आम्ही प्रत्येक वेळी का नाही तिथं भज्या खातो बरं का. भजी लई छान बनवते. उसाचा रस आहे इथंच. मसूरमध्ये पोचलेली आहे. आता काय माहीत, बॅक कॅमेरा थोडासा हे होतोय. तर मसूरमधनं पण कमेंट येतात बरं का. मसूरमधल्या माझ्या बहिणी खूप आहेत. तर मसूर हे का मसूरमध्ये पोचलेल्या. जावई बापू मला माझ्यासाठी पाणी आणाय गेले असते, पण डोकं दुखायला लागले. ते बघा तिथं आहे जावई बापू, पाणी आणाय गेले. ठीक आहे. तर ही आहे मसूर. इथं ना सुरेशचा जन्म झालाय. ठीक आहे. असं मातीची कामं करताना वाटतं. त्या मसूरचा जन्म आहे सुरेशचा. तर मसूरमध्ये पोचलेले आहे हे बघा सगळं. तर आता मी लांब लांब कॅमेरा केलाय थोडंसं. हे बघू शकता, मसूरमध्ये पोचलेली आहे. तर बनवायचं चाललेलं आहे. जावई बापू पाणी कधी घेऊन येते. माझं तोंड सुकलेलं आहे. बाटली बघून आणली आणली. ही बघा, जावई बापू आले. ठीक आहे. मसूरमध्ये पोचले. आता हे ज्या जसं घर जवळ येते, छाती धड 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 करते बरं का. पहिल्यांदा चालले आणि उभा राहिले, बसले एका जागेवर. पाणी पिते निवांत थोडंसं. भजी घेतलेले आहे. तिथं तिथं आम्ही आलो ना तर मसूरमध्ये प्रत्येक वेळी भजी घेतो. चांगली आहे, कुरकुरीत लई बनवते. तिथंच खातो आणि खूप छान बनवतो. आता इथे पॅकिंग करायला सांगते सोनूची बाईला, मुलांना, सर्वांना बनवायला लागलाय. तर चला.
ते लय चांगलं बनवतात. ठीक आहे. जावई बापू खायला लागले. मला लय आवडते तिथले. कधी पण आले ना, मी इथून मागवते आणि हिलापासून खाते जेव्हा पण आले की, कारण एकदम कुरकुरीत असते. मसूरमध्ये आला ना तर इथली नक्कीच भजी खावा, ठीक आहे. चौकातली काय आहे, चौकच आहे ना?
हो, मसूर.
हा, मसूर चौकमध्येच आहे बघा, समोरच एक छोटंसं पटरी आहे. बघा, हा मुलगा आहे तो बनवणारा, खूप छान बनवतो, ठीक आहे. मी इथंच बनवते, इथंच खात असते प्रत्येक वेळी. तर व्हिडिओ थ्रू तुम्हाला दाखवलेला आहे मी. तर का नाही, बॅटरी पूर्ण एकदम डाऊन झालेली आहे, एकदम 0 1 पॉईंट आहे, म्हणजे कधी पण गुडूप होईल. त्यासाठी ना आता घरी जाऊन माझ्या धडधड होतंय, डोकं दुखायला लागलंय भयानक. तर आता घरी काय होईल काय नाही, थोडंसं मोसम जाते, म्हणजे मी काही रोज जात नाही की मी तिथलं तुम्हाला गेल्या गेल्या लवकर दाखवू. तर तिथं फेस करावं लागेल मला. आणि त्याच्यानंतर ही खाऊ पण वाटेना. किती घेतलेली तेवढीच आहे, जावई बापून खाल्लेलीच घेतलेली आहे, मी नाही अजून खाल्लेलं, नुसतं असं तोडलेलं. तर आता मी जाते, हात कापायला लागलाय माझा थरथर, कानात खाया पडले नसते का तसं मला व्हायला लागलंय जसं घरी येईल तसं. आणि तुम्हाला गेल्या गेल्या दाखवते मी, तशी गेल्या गेल्या दाखवायचं बंद करते, त्यांना कन्वर्ट करते थोडंसं, है ना. तर चला, मी नाही खात. तर चला, मी काय असेल ते सांगते तुम्हाला, ठीक आहे. या भजी खायला, ठीक आहे. छान बनवतो मुलगा.